नुकत्याच झालेल्या अंबेजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष म्हणून शहर परिवर्तन जनविकास आघाडीचे नंदकिशोरजी मुंदडा उर्फ काकाजी यांचा ऐतिहासिक असा विजय झाला आणि त्यानंतर शहरवासियांचं लक्ष लागलं ते काकाजी नगराध्यक्षपदाचा पदभार केव्हा स्वीकारणार आणि हाच पदभार स्वीकारण्याचा क्षण आता जवळ आलेला असून या पदग्रहण सोहळ्याची जय्यत तयारी कार्यकर्त्यांनी केली आहे. हा पदग्रहण सोहळा हा ऐतिहासिक असणार असून शहरवासियांसाठी ते एक सरप्राईज ठरणार आहे. या संदर्भात Zunjar Newsला माहिती देत आहेत ते भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष संजयजी गंभीरे.
अंबाजोगाईतले सगळे नागरिक एका क्षणाची वाट बघायलेत की काकाजी म्हणजे पदग्रहण कधी करणार आहेत त्या पदाचं, सगळ्यांनाच आतुरता लागली, तर त्याबद्दल नेमकी आपण माहिती काय सांगाल?
नमस्कार. पूर्ण अंबाजोगाई शहरातील नागरिकांची जी वाट पाहत होते या क्षणाची किंवा अंबाजोगाईच्या नगराध्यक्षपदी काकाजी कधी विराजमान होणार, तर ती वेळ आलेली आहे. दिनांक 5 जानेवारी 2025 वार सोमवार रोजी सकाळी ठीक 10 वाजता अक्षय निवास रिंग रोड या ठिकाणावरून भव्य अशी मिरवणूक काढून त्या ठिकाणी काकाजी पदग्रहण सोहळा त्या ठिकाणी पार पाडणार आहे. तर त्याचं स्वरूप जे आहे ते अक्षय निवास या ठिकाणाहून निघून छत्रपती चौक, त्या मार्गे राजीव गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, देवीच्या मंदिरासमोरून पाटील चौक, पाटील चौकातून तानाजी मालुसरे चौक, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्याच्यानंतर सावरकर चौक आणि नंतर नगरपालिकेमध्ये जाऊन काकाजी त्या ठिकाणी पदग्रहण सोहळा पार पडेल काकाजींचा.
हा सोहळा म्हणजे या सोहळ्यामध्ये अंबाजोगाईकर सहभागी होऊ इच्छितात, म्हणजे अंबाजोगाईकरांना या सोहळ्यामध्ये अथवा ते काढलेल्या रॅलीमध्ये सगळ्यांना असं सहभागी होता येईल का?
नक्की 100% सहभागी होणार आहे. आजच बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांचे, युवकांचे, महिलांचे फोन आले होते की काकाजींचा पदग्रहण सोहळा कधी आहे? तर काकाजींची तब्येत बरी नसल्यामुळं निकाला दिवशी तर आम्ही काही मिरवणूक काढू शकलो नाहीत किंवा काकाजी त्याच्या सहभागी त्या आनंदोत्सवामध्ये सहभागी होऊ शकले नाहीत. म्हणून पदग्रहण सोहळा तो आम्हाला उत्साहात पार पाडायचाच होता कार्यकर्त्यांना. पण अंबाजोगाईतील महिला भगिनी असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांना असं वाटत होतं किंवा एक तर काकाजींनी पहिली निवडणूक आहे त्यांची लढवलेली आयुष्यातली 40 वर्षात त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आणि त्याच्यात त्यांना खूप यश संपादन झालेले आहे. त्याच्यामुळे पूर्ण अंबाजोगाई शहरातले नागरिक आणि सर्व कार्यकर्ते ह्याच्यात सहभागी होणार आहेत आणि पूर्ण एक उत्साहाच्या वातावरणामध्ये मिरवणूक निघणार आहे. आणि त्याच्यात मी पूर्ण नागरिकांना आवाहन करतो त्यांनीसुद्धा ह्या आनंदोत्सवामध्ये साजरा व्हावं आणि काकाजीच्या पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित राहावं.